केजरीवालांनी पाकिस्तानच्या माजी मंत्र्याला खडेबोल सुनावलेत. भारतातलं मतदान हा आमचा अंतर्गत विषय आहे, दहशतवादाच्या समर्थकांनी आमच्यात हस्तक्षेप करू नये असं प्रत्युत्तर फवाद चौधरींच्या ट्विटवर केजरीवालांनी दिले. फवाद चौधरींनी केजरीवालांच्या समर्थनार्थ ट्विट केलं होतं. शांतता आणि सद्भावनेनं द्वेषाच्या आणि अतिरेकी शक्तींचा पराभव केला पाहिजे असं ट्विट फवाद चौधरींनी केलं होतं आणि यावर केजरीवालांनी पाकिस्तानच्या मंत्र्याला चांगलंच सुनावलं. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, नेमका काय प्रकार घडला आणि सविस्तर ट्विटमध्ये केजरीवालांनी काय म्हटलं?
बिलकुल, फवाद चौधरी जे आहेत, जे की पाकिस्तानचे माजी मंत्री आहेत, त्यांनी हे अशा प्रकारचे ट्विट केलं होतं. मात्र त्यावर केजरीवालांनी स्पष्टपणे खडसावलेलं आहे की हा भारताचा अंतर्गत प्रश्न आहे आणि यामध्ये पाकिस्तानने पडू नये. आणि पाकिस्तान असा आहे की जो प्रायोजक आहे सर्व दहशतवादांचा, आणि अशा प्रकारे ठणकावून सांगितल्यामुळं एक प्रकारे Arvind Kejriwal यांनी आपल्या देशाची बाजू तर घेतलेली आहे, परंतु राष्ट्रवादी असल्याचा या ट्विटच्या मधून एक भास पण त्यांनी दाखवून दिलेला आहे. आणि हे अशा वेळी ट्विट केलेलं आहे की ज्या वेळेस दिल्लीमध्ये मतदान पडत आहेत, मग अशा वेळी जो सॉफ्ट हिंदुत्वाकडे जो वळलेला मतदार आहे त्यांना वळवण्याचा प्रयत्न हा केलेला आहे का, हा सुद्धा प्रश्न निर्माण होतोय.
नक्कीच रामराजे, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.